Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सर, आज दक्षिण सोलापूर रामपूर गावामध्ये ग्रामसेवकच्या ऑफिसमध्ये आज मीटिंग कशाबद्दल झाली?
मी अजीज मसार शेख, राणा रामपूर, तालुका दक्षिण सोलापूर. आज ग्रामपंचायतमध्ये वार्ड रचना आरक्षण चिठ्ठी काढण्यासाठी मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये जे सरकारचं धोरण होतं ते दुसरं धोरणामुळं सरकारचं नवीन GR आल्यामुळं जे वार्ड रचनेचे आरक्षण होते त्या आरक्षणासाठी आजची मीटिंग सन्माननीय भंडारे साहेब आपले सरपंचांच्या अध्यक्षखाली व तलाठी मॅडम यांच्या ह्याच्याखाली घेण्यात आली. वार्ड आरक्षणासाठी होतं.
मग त्यामध्ये काय निकाल लागला?
निकाल काय नाही, वार्डाचं आरक्षण झालं. 1 नंबर वार्डाला 2 सर्वसाधारण स्त्री, 1 सर्वसाधारण जागा व 2 नंबर वार्डासाठी 1 SC महिला, अजून एक सर्वसाधारण महिला, एक सर्वसाधारण जागा व 3 नंबर वार्डासाठी 1 SC पुरुष, SC जागा व एक सर्वसाधारण जागा व एक सर्वसाधारण स्त्री अशाप्रमाणे राखीव जागा करण्यात आलेला आहे.
मग हे पक्की मीटिंग झालेली आहे?
नाही नाही, वरच्या आदेशाप्रमाणे सरकारच्या GR प्रमाणे फक्त हे अजून हे प्रथमतः आरक्षण घेण्यात आलं आहे, नंतर ब मध्ये परत एक आरक्षण होईल.
बरं.
काय नाही, दुसरं काय नाही, मीटिंग फक्त हे आजची मीटिंग वार्ड आरक्षण नवीन GR पण घेण्यासाठी घेण्यात आलेली आहे.
वार्ड 1, वार्ड 1.
अपने को क्या मुला साहब?
इथं विषय घेतला तर आपल्याला पुढं किती प्रॉब्लेम्स येतील.
मॅडम, कच्चा तर तयार केला सर.
तुम्हाला हे दिलेलंच आहे की आपलं फायनल
कच्चा तयार फायनल
हरकत घ्यायला किती टाइम आहे?
प्रसिद्ध होते, प्रसिद्ध तिथून तुम्हाला 8 दिवस वेळ असतो.
हां, बरोबर.
तुम्ही हरकत घेऊ शकता.
नाही, ते काय नाही.
आम्हाला काय घ्यायचं नाही ते कोण आलं तरी मी घेऊ दे.
तुमच्या म्हणण्याप्रमाणेच
नाही, हे गोड सांगतो.
तुम्ही सांगितले तसंच आहे.
मी म्हणलं फायनल करा, आम्हाला काय नाही तक्रार आलं त्याच्यात.
आमचं काय नाही याच्यात.
हा, आम्हाला काय तक्रार नाही.
तो काही विषय गौण आहे.
गाऊन गाऊन ते करा ओके ओके, नाही चालेल चालेल मॅडम, तसं काय नाही.
तर महत्वाचं त्यांनी सांगितलं.
आपलं काम चांगलं चाललंय, चांगलं.
हा? एक सोसायटी चेअरमन निवडून पुरा.
नाही, आजी जरा वेळ लागतोय. अजून आम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे, वेळ लागतो.
काय नाही, फक्त नाव कार्डावर टाकायचं आहे. 10 वर्षाची मुलगी घरी काय मुलगा आहे, मुलगी आहे, सगळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.